दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
एल्गार कष्टकरी संघटनेच्या अथक प्रयत्नांनी जलज शर्मा साहेब जिल्हाधिकारी Nashik व अप्पर आयुक्त आदिवासी विकास विभाग Nashik संचेती तहसीलदार वीज वितरण कंपनीचे जगताप साहेब यांच्या सहकार्याने गणेश टाके देवगावपैकी गणेश नगर येथे वीज पुरवठा मंजूर केला आणि ते काम देखील पूर्ण झाले. या आदिवासी पाड्यावर वीज पोहोचली आणि त्यांना खरे स्वातंत्र्य मिळाले असे म्हणता येईल. त्र्यंबकेश्वरच्या तहसीलदार श्वेता संचेती यांच्या हस्ते या कामाचे लोकार्पण करण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष भगवान मदे, संस्थापक अध्यक्ष एल्गार कष्टकरी संघटना महाराष्ट्र हे होते. प्रमुख अतिथी त्र्यंबकच्या तहसीलदार श्वेता संचेती या होत्या. एल्गार कष्टकरी संघटनेचे संतोष ठोंबरे तसेच अभियंता वीज वितरण कंपनी Nashik चे पाटील साहेब तसेच उपअभियंता वीज वितरण कंपनी त्र्यंबकचे जगताप साहेब, जिल्हाध्यक्ष भीमाभाऊ गुंबडे यावेळी उपस्थित होते. आज या आदिवासी पाड्यावर खऱ्या अर्थाने खरे स्वातंत्र्य मिळाले अशी भावना भगवान मदे यांनी यावेळी व्यक्त केली.
दिली पहिल्यांदा आली, लक्षात ठेवा. आता त्यांचा जो फोटो असेल कोणी काढलेला मोबाईलमध्ये, तुमच्या मुलांना सांगतो, तो मोठा करा आणि तुमच्या घरामध्ये आठवण म्हणून लावा, बरोबर? म्हणजे त्यांना कळायला पाहिजे आपल्या मुलांना की आमची आजी भांडली, आमची आई भांडली, माझी सासू भांडली, बरोबर? आणि म्हणून तहसीलदार मॅडम आली होती आणि आमच्या गावात लाईट आली, बरोबर? नाही तर आजीच्या हातात आपला संघटनेचा झेंडा आणि नातूच्या हातात राष्ट्रवादी, मनसे, कमळ असं होता कामा नाही. आपण सर्व संघटित व्हा, गरिबांना संघटनेशिवाय पर्याय नाही. हा, तुमचं खूप खूप कौतुक करतो. असंच लढा, तुमच्यासोबत सर्व संघटना आहे. हा.
आज या आदिवासी पाड्यावर महिलांनी नाचत आनंद साजरा केला. या ठिकाणी वीज पोहोचली आणि यांचा आनंद ओसंडून यावेळी वाहत होता असे चित्र दिसले. लहान मुले, वयोवृद्ध, महिला, पुरुष एल्गार कष्टकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी फटाके वाजवून आपला आनंद साजरा केला. या विजयी मेळाव्याचे आयोजन एल्गार कष्टकरी संघटना महाराष्ट्र यांनी केले होते. यावेळी त्र्यंबक तालुका अध्यक्ष वसंतभाऊ इर्ते, उपाध्यक्ष संजय पारदी, तालुका युवा प्रमुख हनुमंत सराई, भगीरथ फासाळे, गणपत गावंडे, शांतीराम पादीर, काळू वसमे, अंकुश मदे, विठ्ठल डोले व इतर कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. दक्ष न्यूज, प्रभाकर गारे, त्र्यंबकेश्वर.